ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. तामस आहार. ओवे आहेत एकशे चौपन्न ते एकशे अडुसष्ट आणि गीतेचा श्लोक आहे दहावा. भगवंत तामस आहार कसा असतो ते स्पष्ट करत आहेत.
श्लोक दहावा. यात मामं गतरसं पूती पर्युषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. ज्याला तयार होऊन प्रहराहून अधिक वेळ झालेला आहे अथवा जे अर्धवट शिजलेले आहे, ज्यामधील रस गेला आहे, दुर्गंधयुक्त आदल्या दिवसाचे उष्टे आणि सदोष असे भोजन तमोवृत्तीच्या लोकांना प्रिय असते.
तरी कुहिले उष्टे खाता न मानिजे तेणे अनहिता, जैसा का उपहिता म्हैसी खाय.
तर कुजलेले अथवा उष्टे खात असताना त्यामुळे आपले अनहित होईल असे तो मानित नाही. जशी म्हैस कुजलेल्या उष्टे अन्न न म्हणता आंबोण खाते तसे तो खातो.
निपजले अन्न तैसे दुपहारी का येरे दिवसे, अति करे तै तामसे घेई जेते.
त्याप्रमाणे सकाळी शिजवलेले अन्न दोन प्रहरी अथवा तो दिवस गेल्यावर दुसरे दिवशी तमोगुणी पुरुष घेतो.
ना तरी अर्ध उकडिले का निपट करपोनी गेले, तैसेही खाय चुकले रसाजे येवो.
अथवा अर्धवट शिजलेले किंवा पारच करपून गेलेले आणि ज्यात गोडी आलेली नाही तसेही पदार्थ तमोगुणी पुरुष खातो.
जया का आथी पूर्ण निष्पत्ती, जेथ रसू धरी व्यक्ती, ते अन्न ऐसी प्रतीती तामसा नाही.
जे अन्न शिजवून तयार झालेले असते व ज्या अन्नात गोडी चांगली आलेली आहे ते अन्न आहे असा तमोगुणी पुरुषाचा अनुभव नाही. म्हणजे अशा अन्नाला तो अन्न समजतच नाही.
ऐसेनी काही विपाये सदन्ना वरपडा होये, तरी घाणी सुटे तवर आहे व्याघ्रू जैसा.
असे असूनही जर कदाचित चांगल्या पक्वान्नाचा त्याला योग आला तर त्या अन्नास घाण सुटेपर्यंत वाघाप्रमाणे थांबून राहतो. म्हणजे त्या अन्नाला घाण सुटेपर्यंत खात नाही.
का बहुवे दिवशी ओलांडिले, स्वादपणे सांडिले, शुष्क अथवा सडिले गाभिणे होही.
जे अन्न तयार होऊन पुष्कळ दिवस झाले आहेत, ज्याचा रुचकरपणा निघून गेला आहे, जे वाळलेले अथवा सडलेले आहे अथवा जे अन्न फतफतलेले असून त्यात किडेही पडलेले असोत,
तेही बाळाचे हातवरी चिवडले जैसे राडी करी, का सवे बैसोनी नारी गोतांबिल करी.
व तसे घाण सुटलेले अन्न तेही मुलाच्या हाताने चिवडून जशी काही राड करतो अथवा बायको बरोबर बसून गोतांबील करतो, म्हणजे तिच्याबरोबर परिवारासह एका ताटातच जेवतो.
ऐसेनी कश्मळे जै खाय तै तया सुख भोजन ऐसे होय, परी येणेही न धाय पापी यातो.
अशा घाणेरडेपणाने जेव्हा तो खातो तेव्हा त्याला सुखाचे असे भोजन होते, म्हणजे अशा भोजनापासून त्याला सुख होते, परंतु तो पापी एवढ्यानेही समाधान पावत नाही.
मग चमत्कारू देखा निषेधाचा अंबुखा, जया का सधोखा कुद्रव्यासी.
मग चमत्कार पहा, ज्या दोषयुक्त वाईट पदार्थांना निषेधाचा शिंतोडा असतो, म्हणजे ज्या दोषयुक्त वाईट पदार्थांचा शास्त्राने सेवन करण्यास योग्य नाहीत असा निषेध केलेला असतो,
तया अपेयांच्या पाणी अखाद्यांच्या भोजनी वाढविजे उतानी तामसे देणे.
त्या पिण्यास अयोग्य अशा पदार्थांच्या पिण्याच्या ठिकाणी व खाण्यास योग्य नाहीत अशा पदार्थांच्या खाण्यात त्या तामसी पुरुषाकडून उत्कट हाव वाढवली जाते.
एवं तामस जेवणारा ऐसेसी मेचू हे वीरा, तयाचे फल दुसरा क्षणी नाही.
हे वीरा अर्जुना, तमोगुणी जेवणाऱ्याला अशी अशी आवड असते, त्याचे फळ दुसऱ्या क्षणी मिळत नाही, तर त्याच क्षणात ताबडतोब मिळते.
जे जेव्हाची हे अपवित्र शिवे तयाचे वक्त्र, तेव्हाची पापापात्र झाला तो की.
कारण की त्याचे तोंड जेव्हा या अपवित्र अन्नाला शिवते तेव्हाच तो पापाला पात्र झाला.
या वरते जे जेवी ते जेवी ती वोज न म्हणावी, पोट भरती जाणावी यातना ते.
याशिवाय आणखी तो जे जेवतो ती जेवण्याची रीत म्हणू नये, तर ते जेवण ही पोट भरणारी यातना म्हणजे दुःखच समजावं.
शिरच्छेदे काय होये का आगी रिगता कैसे आहे, हे जाणावे काही पाहे परी सहा तुची असे.
शिरच्छेदाने काय होते अथवा अग्नीत प्रवेश केला असता कसे असते या गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव का घ्यावा लागतो विचार कर. परंतु तो तमोगुणी पुरुष तसले परिणाम सहनच करतो.
म्हणून तामसा अन्ना परिणामुगा सिनाना, न सांगोची गा अर्जुना देवो म्हणे.
म्हणून अर्जुना, तामस अन्नाचा परिणाम वेगळा सांगण्याची जरुरी नाही, कारण तामस अन्न खाण्यात जे दुःख होते तोच त्याचा परिणाम होय असे देव म्हणाले.
तामस आहाराचे वर्णन करताना भगवंत सांगतात की तमोगुणी मनुष्याला शिळे, अर्धवट शिजलेले, रस निघून गेलेले, दुर्गंधीने युक्त, उष्टे, सदोष भोजन प्रिय असते. ज्ञानदेवाने आधीच सांगितलं की तामस आहाराचे वर्णन करणार आहे, ते वाचताना कदाचित किळसही येईल, पण असेच अन्न तमोगुणी मनुष्याला आवडते. ज्ञानदेवानी राजस आहारासारखेच अतिशयोक्तीने व विविध कल्पना करून तामस आहाराचे वर्णन केले आहे.
तमोगुणी मनुष्याचे खाणे म्हणजे जणू काही म्हशीचं खाणं. कुजलेलं उष्ट अन्न खाताना त्याला किळस येत नाही. म्हैस जसे आंबवण खाते त्याप्रमाणे हा आंबवलेले पदार्थ खातो. शिळे पाके अन्न त्याला प्रिय असते. अर्धवट शिजलेले करपलेले अन्न ज्यातील गोडी निघून गेलेली आहे असे अन्न तामसी मनुष्य खातो. चांगले शिजवून गोडी आलेल्या अन्नाला हा अन्न असं समजतच नाही. चांगले अन्न मिळाले तरी ते विटून जाईपर्यंत तो थांबतो. त्याला ज्ञानदेव वाघाची उपमा देतात. वाघ भक्ष्य मारून आणल्यानंतर थांबून मग तो ते खातो. त्याप्रमाणे त्या अन्नाचा रुचकरपणा निघून गेल्यानंतर, ते अन्न फतफदल्यानंतर, त्यात किडे पडल्यानंतर तो ते खातो. त्या अन्नाला घाण वास येत असतो. लहान मुलाप्रमाणे तो अन्न चिवडून टाकतो. बायकोसह एका ताटात जेवतो, तेच त्याला सुखकर वाटते. जे पदार्थ खाणे वा पिणे योग्य नाहीत, सदोष आहेत, असे पदार्थ खाण्याविषयी हा हपापलेला असतो. शिरच्छेदाच्या यातना अथवा अग्निप्रवेशाच्या यातनांशी ज्ञानदेवांनी त्याच्या अन्नसेवनामुळे होणाऱ्या यातनांची तुलना केलेली आहे. पुढे भगवंत तीन प्रकारच्या यज्ञांची माहिती सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.